सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश बबनराव घोलप यांचा आज प्रचार दौरा भगूर येथील रेणुकामाता मंदिरात दर्शन घेऊन प्रारंभ झाला. यावेळी रेणुकामाता मंदिरात आरती करण्यात आली. यावेळी भगूर महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिर परिसरातील फुल विक्रेते तसेच स्थानिक नागरिकांनी घोलप यांचे औक्षण करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यानंतर केंद्रीय विद्यालय मार्गे नाणेगाव रोड, लिंबोनी नगर, अर्क सोसायटी, विजयनगर, शेळकेमळा आदी भागात प्रचार रॅली काढून ज्येष्ठ नागरिक, महिला यांचे आशीर्वाद घेतले. आपल्या स्मित हास्य व शांत स्वभावाच्या कारणाने प्रचार दौऱ्यादरम्यान घोलप यांना वाढता प्रतिसाद मिळत आहे. माजी मंत्री बबनराव घोलप व योगेश घोलप यांनी देवळाली मतदारसंघात 7 धरणे बांधली. तसेच पाणी प्रश्न, गाव तेथे मंदिर, समाज मंदिर बांधून गावागावात अनेक विकास कामे केली आहेत. यंदा गावागावात शिवसेनेची मशाल पेटली असून योगेश घोलप यांना पुन्हा विधानसभेत पाठवण्याचा निर्धार समर्थकांनी केला आहे.
प्रचार शिस्तबद्ध आणि तांत्रिकदृष्ट्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आज सुरू आहे आणि आमचा प्रचार हा घरोघरी प्रत्येक मतदारांना जागृत करून मतदानाला येण्यासाठी प्रयत्न करतोय आणि नक्कीच मतदार आमच्या महाविकास आघाडीला भरघोस मताने निवडून देऊन शरद पवार साहेबांनी जो इतिहास घडवला यापूर्वी की सर्वची सर्व आमदार निवडून आणले होते, त्याचप्रमाणे या वेळेस लोकांचा राग आणि द्वेष बघता सर्व आमदार निवडून येतील आणि nashik जिल्हा हा महाविकास आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे आहे हे मतदार दाखवून देतील. कारण शेतकऱ्यांवर होत असलेला शेती बाजाराचा अन्याय, तसेच कामगारांवर होत असलेला अन्याय आणि महागाईनं घेतलेली उच्च अशी झेप यामुळे सर्व मतदार हा त्रस्त झालेला आहे. महाविकास आघाडी त्यामुळे हे सर्व कंट्रोलमध्ये आणण्यासाठी वचननामा दिलेला असून त्यानुसार त्यांनी केलेल्या आव्हानाला मतदार मोठ्या प्रमाणे प्रतिसाद देत आहे आणि विरोधकांच्या लाडकी बहीण या योजनेला देखील फसवी योजना असल्याचं मतदारांच्या आज लक्षात आलं असल्याने लाडकी बहीण योजनेचा कोणताही परिणाम देवळाली मतदारसंघ तसेच nashik जिल्ह्यात होणार नाही अशी मतदारांकडनं आम्हाला सूचना मिळते. तरी सर्व आमच्या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना आणि शरद पवार प्रेमींना मी विनंती करतो की येत्या 15 तारखेला महाविकास आघाडीची nashikला उद्धव साहेबांची जी सभा आहे त्या सभेला प्रचंड संख्येने उपस्थित राहून मतदारांनी त्यांचा असलेला रोष दाखवून द्यावा अशी मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील अशी मी आशा बाळगतो.
आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार बापू घोलप, योगेश बबनराव घोलप यांचे प्रचाराच्या निमित्त आज आम्ही इथं गोळा झालेलो आहे. आम्हाला 100% गॅरंटी आहे की आमचं महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार nashik जिल्ह्यातून निवडून येणार आहे आणि त्यानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब 15 तारीखला nashikमध्ये सभा घेणार आहे. मी सर्व शिवसैनिक, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ता, सर्व पदाधिकाऱ्यांना मी आवाहन करतो की त्या दिवशी जास्तीत जास्त लोक nashikमध्ये येऊन त्या सभाला सहभाग व्हा आणि आमचे nashik जिल्ह्याचे सर्व महाविकास आघाडीचे उमेदवाराला विजय करा, ही मी सर्वांना आवाहन करतो.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश बापू घोलप यांच्या प्रचाराचा आजचा 9वा दिवस. देवळाली मतदारसंघ हा पूर्णपणे भगवा झाल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला या प्रचाराच्या माध्यमातून दिसत आहे. आजच्या या नवव्या दिवशी आई भगवती रेणुका देवीचं दर्शन घेऊन आजच्या दिवसाची सुरुवात सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते करत आहेत. आज प्रचाराच्या निमित्तानं भगूर येथे एक गाव फेरी तसेच भगूर परिसरातील सर्व नागरिकांनाही भेटण्याची या ठिकाणी आज प्रचारात नियोजन केलेलं आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण मतदारांमध्ये आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निमित्तानं देवळाली मतदारसंघात आदरणीय योगेश बापू घोलप यांच्या रूपानं देवळालीत फडकल्याशिवाय राहणार नाही याचा विश्वास संपूर्ण महाविकास आघाडीला आहे. कारण मतदारांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्या उमेदवाराला मिळत आहे आणि येणाऱ्या काळात नक्कीच महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. धन्यवाद.